नमस्कार मंडळी, शिवराज सेवा मंडळ कालवडे दुर्गा उत्सव मंडळ याही वर्षी दुर्गा मातेचे लगबग आता चालू झालेले आहे. आजच गणपती विसर्जन झाले, पण 15 दिवस राहिलेले आहेत गणपती देवी बसण्यासाठी. आणि कार्यकर्ते बघू शकतो आपण, सर्व गँग आपली देवी ठरवण्यासाठी आलेली आहे आणि आता आपण देवी ठरवणार आहे. बघू शकतो कुंभार साहेबांची पण गडबड चालू झालेली आहे, कारण 15 दिवस राहिलेत देवी तयार करून देण्यासाठी मंडळाला. तर अशा रीतीने कुंभार साहेब बघा आता डोळं तरवटले त्यांचं काम करून करून, तरी पण नाईलाज आहे, देवीचं काम आहे, सर्वांना वेळेत देवी द्यायची आहे. आणि हाताचं फिनिशिंग बघू शकता, आम्ही गेले 15 वर्ष झालं साहेबांच्याकडून देवी घेतोय, एकच नंबर कारागीर आहेत बेलावडे गावामध्ये. ही मूर्ती बघू शकता, गडेमाळ्यातली देवी आहे, बुकिंग झालेली आहे. आणि बघू शकता आमच्या मंडळाचे सर्व छोटे मोठे कार्यकर्ते, हे आमचा छोटा कार्यकर्ता आणि त्यांचे वडील मोठे कार्यकर्ते टोमके साहेब आलेले आहेत, आपला धंदा बंद करून देवीचं काम आहे. हे बघा बाहेर चाललोय, कोणती देवी ठरवायची कोणती नाही, असं चाललंय बघा सर्व. आमच्या जय.
दुर्गा माता की जय.
ही घ्यायची आहे का? देवी ठरवायचं काम चालू आहे. पसंत नापसंत सर्वांची, कुणाला कुठली आवडते त्या हिशोबानं सर्वांना जे आवडेल ती देवी आम्ही पसंत करू. कोणती पसंत येते कार्यकर्त्यांना आता बघूया. ही देवी पसंत आलेली आहे, तर बघू. तर आता ही मूर्ती बघितल्या इथली, आता आम्ही जरा बाहेरची मूर्ती बघतो जरा कोणती आहे ती. तर मंडळातील भरपूर कार्यकर्ता आल्यामुळं जरा चलबिचल होत्या कार्यकर्त्यांची, ही घेऊया का ती घेऊया. आता ही एक आहे बाहेर.
फिनिशिंग असणार कच्ची मूर्ती, अजून कच्ची मूर्ती काढलेली आहे. 10 11. हा.
पीस म्हणजे
सगळ्यांनी योग्य वाटते का?
हो.
कसं कसं वाटतं म्हणजे सगळ्यांची इच्छा असली तर, नाहीतर उगाच.
कार्यकर्त्यांचं काय आहे ना का? हा, हेच आहे, चला.
हे आहे का पसंत? ओके. तर ही दुर्गा माता आपण पसंत केलेली आहे सर्व कार्यकर्त्यांनी, बघून घ्या. अजून त्याचं फिनिशिंग वगैरे व्हायचं आहे, नंतर बघूया. एक नंबर मूर्ती आहे. आता फिनिशिंग कलर वगैरे झाल्यानंतर जरा छान होईल. देवी पसंत झालेली आहे. आता साडीला कलर कोणता द्यायचा, काय करायचं हे सर्व ठरवायचं चाललेलं आहे. आता सर्वांच्या हिशोबाने आपण बघतोय ती चर्चा चालू आहे सगळी. फिक्स साडी ठेवायची का 9 दिवस 9 साड्या नेसवायच्या, याचं काम चालू आहे.
साडी आपण बदलत नाही, एकच असते काय.
तर मूर्ती ठरवलेली आहे. आता आम्ही विसारत देतोय ॲडव्हान्समध्ये. चला ओके. तर आम्ही ॲडव्हान्स दिलेला आहे, मूर्ती ठरलेली आहे. हा ये.
ठीक आहे, चला फायनल कुंभार साहेब.
चला, कार्यकर्ते जोशमध्ये आहेत आता सगळे. आता चला लागा तयारीला. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की. चला, अशा रीतीने देवी ठरलेली आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे. चला, तर तुमच्या देखील गावामध्ये कशी देवी ठरवली जाते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. दुर्गा माता की जय.